हरतालिकेचा उपवास कसा करायचा ते आपण आज बघणार आहोत. तर हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी स्त्रिया किंवा कुमारिका हरतालिकेचा उपवास करतात. हा उपवास नक्की कशा पद्धतीने करायचा आणि काय खायचे या दिवशी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माता पार्वतीने हरतालिका उपवास व व्रत हे अरण्यामध्ये राहून पूर्ण केला होता. त्यामुळे पार्वतीने हा जो उपवास केला होता तो कडकरित्या केला होता. अरण्यामध्ये असल्यामुळे आणि कडक उपवास असल्यामुळे माता पार्वतीने या उपवासाच्या वेळेस अरण्यातील पाने आणि फळे त्याचबरोबर कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता. हा उपवास करताना बायकांनी सुद्धा पार्वतीसारखी फळे खाऊन हा उपवास करायचा आहे. तर या उपवासाच्या दिवशी तिखट पदार्थ किंवा मीठ घातलेले पदार्थ शक्यतो खाऊ नयेत. हा जो उपवास आहे तो करत असताना फक्त फळे किंवा गोड पदार्थाचे सेवन आपल्याला करायचे आहे आणि ते गोड पदार्थ उपवासाचेच असले पाहिजेत, जसे की रताळूचे काप किंवा रताळूची खीर किंवा गोड साबुदाणा खीर असे पदार्थ खायचे आहेत. परंतु जोपर्यंत हरतालिकेची पूजा होत नाही तोपर्यंत आपण काहीच खाऊ शकत नाही. ज्यावेळेस हरतालिकेची पूजा होईल त्यानंतरच आपल्याला गोड पदार्थ किंवा काही फळे खायची आहे. तर अशा प्रकारे हा जो उपवास आहे तो आपल्याला कडक अशा पद्धतीने करायचा आहे. या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.